चंदगडच्या आमदारांनी आम्हाला विचारलंच नाही म्हणून आम्ही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आणि चंदगड नगरपंचायतीवर आमचा झेंडा, माजी आमदार राजेश पाटील यांनी व्यक्त केला विश्वास.
आजची बैठक ही चंदगड नगरपंचायतीच्या अनुषंगानं आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज इथं आघाडी म्हणून जाहीर करणार आहोत आणि त्यासाठी साहेबांचा आशीर्वाद, साहेबांचं पाठबळ आमच्या पाठीशी असावं ह्या दृष्टिकोनातून आज ही पत्रकार परिषद आणि बैठक इथं बोलवण्यात आलेली आहे. येणाऱ्या चंदगड नगरपंचायत समितीच्या चंदगड नगरपंचायती आणि जिल्हा परिषदच्या संदर्भात सुद्धा अशाच तऱ्हेचं गठबंधन पुढच्या तऱ्हेनं व्हावं ह्या सुद्धा इथं बसलेल्या सर्वांच्या अपेक्षा आहेत आणि त्यासाठी सुद्धा आदरणीय मुश्रीफ साहेब यांचं पाठबळ आणि प्रयत्न त्या दृष्टिकोनातून सुरू आहे. वास्तविक महायुतीचं सरकार आहे, आम्ही महायुतीचे घटक आहोत, पण सत्तेमध्ये असणाऱ्या चंदगडमधल्या महायुतीचे जे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार आहेत, त्यांनी भाजपला आपला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांच्याकडून आम्हाला कोणताही प्रस्ताव आज तागायत न आल्यामुळं आणि निवडणुकीचे अर्ज भरण्याचा आजपासून चालू झाल्यामुळं आम्ही आघाडी करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामध्ये पुरोगामी विचाराचे, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे सर्व मंडळींना घेऊन मग आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं गट असेल, किंबहुना गोपाळराव पाटील साहेब असतील, संभाजीराव शिरोलीकर असतील, विक्रम चव्हाण पाटील असतील, ही काँग्रेसच्या विचारधारेची मंडळी आहेत, त्यांना सुद्धा या आघाडीमध्ये सामील व्हावं आणि आमच्यासोबत त्यांनी लढावं अशा तऱ्हेचं आम्ही त्यांना सुद्धा या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो आणि ते आमच्यासोबत राहतील अशा तऱ्हेची विनंती त्यांना सुद्धा आम्ही केलेली आहे. ते आपल्या नेत्यांशी चर्चा करून आम्हाला काय ते उद्या दोन दिवसात कळवतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या सोबत सुद्धा त्यांची चर्चा झाली आणि जी काय आघाडी असेल त्याचं नाव आणि त्या संदर्भातलं जे काय तत्व असतील मुश्रीफ साहेबांच्या सोबत बसून मी असेल, नंदाताई असतील किंवा काँग्रेसची जी काही मंडळी असतील ती बसून आम्ही ते नक्की फायनल करू आणि त्यावेळेला आम्ही उमेदवार जाहीर करू.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.